दुपारी आवडली नव्हती.
नाही तो बाहेर. हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज संध्याकाळ झालेली आहे, तर मम्मीनी बत्ती लावली. आता मम्मी उपासना करणार आहे, तर चला बघूया. आणि मला स्कूल एक्झाम झालेले आहेत माझे आणि स्कूलला सुट्टी पण पडली आहे. तर चला बघूया, मम्मी उपासना करते.
दाखवायचं.
हे बघा, मम्मीनी बत्ती लावलेली आहे. आता मम्मी पुस्तक काढते. तर चला सिम्बाला बघूया. Simba Simba. Simba Simba. घरी जाऊया.
ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः. ओम श्री आरोग्यदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम श्री मातृदेवताभ्यो नमः. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा. श्री गणपती स्तोत्र. साष्टांग मातृगौरी विनायका प्रथम नाव श्रीकृष्ण जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता म्हणे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठण अनुवादिले. इति श्री नारदपुराणे संकटनाशन गणेश स्तोत्र संपूर्णम्. ओम गं गणपते, ओम गं गणपते नमः. नाही तीर्थ स्वामींचे पंचप्राणामृत. टेबल देव.
कर ना.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ तर रिद्धीने सुरुवात केलीच होती. आता माझी देवपूजा वगैरे झालेलीच आहे, पोथी वाचून झालेली आहे, स्वामी चरित्र सारामृत वाचलेलं आहे मी. आता माझी सगळी तयारी झालेली आहे. आता मी बनवणार आहे एक रेसिपी, साधी सोपी एकदम फरसबीची मी भाजी बनवणार आहे. चला पाहूया, तुम्हाला दाखवते. चला, कांदा घेतलेला आहे, फरसबी कापून घेतलेली आहे, साफ धुवून वगैरे कापून घेतले आहे. एक बटाटा पातळ चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. आणि हे आपले मसाले हळद, गरम मसाला, राई, जिरं, तिखट लाल. आणि मी आता बारक्या कुकरमध्ये छोट्या करणार आहे. तेल ठेवलेलं आहे तापायला. आता चला सुरुवात करूया. आता आपण घालूया जिरं, थोडीशी राई, ठेचलेला लसूण, कांदा घातलेला आहे. मस्त असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. कांदा आपण ह्यात घातलेला आहे टोमॅटो आणि बटाटा, तो पण चांगला असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. छान सुकी अशी भाजी होते फरसबीची, करून बघा, तुम्हाला ही आवडेल. खूप सुंदर अशी लागते. आता आपण ह्यात घालणार आहोत हळद, थोडा गरम मसाला, जास्त पण नाही घालायचा, अर्धा टीस्पून घालायचा. आपल्या चवीनुसार लाल तिखट, मी अर्धा चम्मच घातलेला आहे लाल तिखट. गरमसुद्धा होत आहे ना, जास्त गरमीत तर मग तिखट वस्तू खाऊशी नाही वाटत, पोटात बिघाड होतो आपला.
तर मसाला झाला आहे मिक्स. आता आपण घालायचे आहे ही फरसबी. हे आपण घातलेलं आहे फरसबी. थोडंसं आपण पाणी त्याच्यात शिंपडलेलं आहे पाणी. थोडंसंच पाणी असं शिंपडायचं आहे, म्हणजे एकदम लागणार नाही खाली. जास्त नाही पाणी घालायचं, आपल्याला वाफेवर शिजवायचे. आता आपण कुकर चालू करून घेऊया. आपण कुकर चालू करून घेऊया. मीडियम गॅसवर ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांनी काढायचं आहे.
दोन शिट्या झाल्या.
काय घेतेस?
भाजी.
आता जेवायला वाढते तुला.
मला आवडते भाजी. हा, ही मी तीन बाईट घेते, बघते कशी लागली.
काय कसली भाजी आहे?
कोबीची आहे, कोबीची भाजी बनवली.
त्याच्यात चमचा घालू नका. हां, दुसरं घे. दुपारी आवडली नव्हती भाजी.
मस्त आहे.
मयूर, काय
दोन नंबर.
काय बघतोस? काय बघतोस? काय
<laughs> काय नाही.
काय करते का तू? हां, बोल ना तिकडे.
<laughs> हा,
इथे एक चॅनल आहे भटकंती प्रवास म्हणून.
हां, कसलं चॅनल आहे?
भक्त कंटी प्रवास, भक्त कंटी, भक्त कंटी.
झालं तुझं जेवण? जेवून तू जेवणार की नाही? नुसती भाजी खाल्लीस?
आवडते मला भाजी.
आवडते पण ते नुसतं भात बीत कोण खाणार? चपाती भात आहे.
खाईल ना, पोट आहे अजून जागा इथं भरलं अजून आहे.
हां, सिम्बा कुठे गेला? त्याला जेवायला वगैरे घालायचं, घेऊन यायचं.
भात असेल.
हां, आता तुझी परीक्षा संपली, तू खेळतच बसणार दिवसभर?
नाही.
मग काय करणार? थोडं ड्रॉइंग काढायला शिकायचं सुट्टीमध्ये, रीडिंग करायला शिकायचं. नुसतं खेळत बसायचं दिवसभर? लहान असतं तर खेळायला
दादा.
खेळा, तुम्हाला कोण बोलत नाही खेळू नका. अरे पण काय मर्यादा. हा.
ठाण्याची देवी दुर्गे, दुर्गेश्वरी अग्नी.
हा टायमिंग आहे खेळायचा? 9 वाजले आता रात्रीचे.
कुठे खेळायला गेली मग आता?
क्या बोलते कंपनी.
ए शालिनी लाव, शालिनी. मयूर, मयूर, शालिनीचं लाव.
गोंडावलीची राजमाता. गोंडावलीची.
मयूर.
हो, लावतो मम्मी.
आधी लाव, आधी लाव.
लावतो.
संपेल मग, मग काय फायदा?
शालिनी गेली उडत. शालिनी गेली उडत. कानफाड फोडली रे शालिनी, कानफाड.
लावलंस?
दाखव ना.
ना लागलं.
चला बघूया सिम्बाला. नाही तो बाहेर.
आता आम्ही तुमची रजा घेतो आणि आमची रेसिपी कशी वाटली, आमचं कुटुंब कसं वाटलं तेही सांगा कमेंट करून. आणि काय तुम्हाला वाटतंय तेही सांगा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. श्री स्वामी समर्थ.